नमस्कार, RamRam Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार मंडळी, रामराम महाराष्ट्र न्यूजमध्ये मी अमोल कुंभार आपलं स्वागत करतो. आत्ता आपण आहोत पैठण या ठिकाणी आणि महाराष्ट्रातील नव्हे तर भारतातील 5 धरणांपैकी सर्वात मोठी जी धरणं आहेत यापैकी एक असलेलं जायकवाडी धरण या ठिकाणी आत्ता आपण आहोत. आपण इथली सगळी जर दृश्य पाहिली तर मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग हा या धरणातून केला जात आहे. आपण जे दृश्य पाहत आहोत ही आहेत जायकवाडी धरणाची तब्बल 18 दरवाजे उघडून मोठ्या प्रमाणात पाण्याचा हा विसर्ग या धरणातून गोदावरी नदीपात्रामध्ये केला जात आहे. रहदारीचा येण्या जाण्याचा जो रस्ता आहे तो रस्ता, तो जो पूल आहे त्या पुलाला पाणी लागलेलं आहे, त्यावरूनही वाहतूक धोकादायक असूनही प्रवासी वाहतूक करतायत. अनेक पर्यटक या ठिकाणी हे विहंगमय दृश्य पाहण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.